प्रभू येशू ख्रिस्त या जगात कार्य करीत असताना देवपित्याचं मार्गदर्शन घेणं त्याला आवश्यक होतं आणि तो प्रत्येक बाबतीत पित्याचं मार्गदर्शन घेऊन त्याचं कार्य करीत असे. आणि हे जर त्याला आवश्यक होतं तर आपल्याला किती गरजेचं आहे, नाही का? आणि म्हणून आपल्याला जर देवाच्या कार्यामध्ये, सेवा कार्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर देवपित्याच्या मार्गदर्शनाने, पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शनाने चालणं हे आवश्यक आहे. आणि समय ओळखणं, टायमिंग हे देखील आवश्यक आहे की योग्य वेळी योग्य गोष्ट करणे. आतापर्यंतच्या दोन सत्रामध्ये किंवा स्टडीजमध्ये आपण असं पाहिलं की धीर हा देवाचा गुणधर्म आहे. आणि आज ह्या संदेश मालिकेतला तिसरा भाग आहे आणि आजचा विषय आहे देवाच्या हाती सोपविणे म्हणजे काय. देवाच्या हाती सोपविणे म्हणजे काय? आणि ह्या मालिकेचं नाव आहे धीर किंवा Patience. आता पूर्वीच्या दोन संदेशात आपण पाहिलं की धीर हा देवाचा स्वभाव आहे, त्याचा एक गुणधर्म आहे, तो ख्रिस्ताचाही गुणधर्म आहे. आणि आपण देवाचे झाल्यानंतर तो गुण आपल्यामध्ये देखील डेव्हलप व्हावा, होणं गरजेचं आहे. विशेष करून आमच्यासारखे जे सेवा करीत आहेत त्यांच्यामध्ये. आपण हे देखील आतापर्यंत पाहिलं की धीर हे सामर्थ्याचं प्रतीक आहे, दुर्बलतेचं नाही. आणि धीर ज्यावेळेस आपण प्रतीक्षा करतो, वाट पाहतो, त्याने हा धीर व्यक्त होत असतो. कारण धीर धरल्यानंतर आपण वाट पाहतो, उतावळेपणा करत नाही. आणि आज आपण पाहू की आपण जर धीर धरला तर आपण सर्व काही देवाच्या हाती सोपवितो आणि हे अत्यंत महत्त्वाचं आहे. हे प्रभू येशू ख्रिस्ताच्या बाबतीत प्रभू येशू ख्रिस्ताच्या जीवनात कसं झालं ते आपण वाचू. योहानकृत शुभवर्तमान याचा पाचवा अध्याय आणि एकोणीसावं वचन. यावरून येशूने त्यांना उत्तर दिले, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, पुत्र पित्याला जे काही करताना पाहतो त्या वाचून त्याला स्वतःहून काहीही करता येत नाही, कारण जे काही तो करतो ते पुत्रही तसेच करतो. आता सेवा कार्यामध्ये, सेवेमध्ये हे अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रभू येशू ख्रिस्त या ठिकाणी असं म्हणत आहे की मी माझ्या मनाने, माझ्या इच्छेने काही करत नाही, तर जे काही पिता मला सांगतो किंवा दाखवतो तेच मी करतो.
मी सर्व काही आणि माझ्या स्वतःला पित्याच्या हाती सोपवून दिलेला आहे. आणि नंतर पुढे योहान पाच तीसमध्ये तो असं म्हणतो, मला स्वतःहून काही करता येत नाही, जसे मी ऐकतो तसा न्याय निवाडा करतो किंवा निर्णय घेतो, आणि माझा निवाडा किंवा माझा निर्णय योग्य आहे, कारण मी स्वतःच्या इच्छेप्रमाणे नाही तर ज्याने मला पाठवले त्याच्या इच्छेप्रमाणे करायला पाहतो. योहान पाच आणि वचन तीस. या ठिकाणी पुन्हा एकदा प्रभू येशू ख्रिस्त असं म्हणतो की मी सर्व काही देव पित्याच्या हाती सोपवितो, सोपविलेलं आहे. जे काही तो मला करायला सांगतो तेवढंच मी करतो. आणि मग त्याने असं म्हटलं की मी माझ्या इच्छेप्रमाणे नाही तर ज्याने मला पाठवलं त्याची इच्छे इच्छा पूर्ण करू पाहतो. किती विशेष आहे ना का? प्रभू येशू ख्रिस्ताने कशी सेवा केली. आणि ज्यावेळेस मी हे सकाळी तयार करत होतो, सेवा कशी करावी, प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलं की माझ्यापासून शिका. प्रत्येक बाबतीत आपल्याला त्याच्यापास त्याच्यापासून शिकलं पाहिजे. सेवासुद्धा की कशी त्याने केली, कशी आपण करतो, कशी केली पाहिजे, कशी नाही केली पाहिजे, हे आपण प्रभू येशू ख्रिस्ताकडून शिकलं पाहिजे. तर तो म्हणतो की सर्व काही मी देव पित्याच्या इच्छेप्रमाणे करतो, त्याच्यावर सोपवलेलं आहे. जे तो मला सांगतो तेच मी करतो, माझ्या मनाने माझ्या इच्छेने काही करत नाही. आता हेच प्रत्यक्षात आपण एका चमत्कारात पाहतो की जो प्रभू येशू ख्रिस्ताने मृत लाजरसच्या बाबतीत केला, जो त्याचा मित्र होता. आता ज्यावेळेस लाजरस मरणाला टेकलेला किंवा सिरियस झालेला आहे, ही बातमी प्रभू येशू ख्रिस्ताकडे आली, त्याच्या शिष्यांकडे, त्यावेळेस ही बातमी ऐकून काय झालं बघा. योहानकृत शुभवर्तमान अकरावा अध्याय सहावं वचन, तो आजारी आहे हे त्याने ऐकले, म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताने, तरी तो होता त्या ठिकाणीच आणखी दोन दिवस राहिला. योहान अकरा आणि सहा. आपल्याला विशेष वाटतं, विचित्र वाटतं की एवढं सिरियस कंडिशनमध्ये असताना कुणीतरी येऊन सांगितलेलं असताना ताबडतोब जायला पाहिजे, परंतु तसं न करता प्रभू येशू ख्रिस्त आणखी दोन दिवस जिथं होता तिथंच थांबला. म्हणजे लगेच तो गेला नाही. आणि आपल्याला हे विचित्र वाटतं की असं का केलं? त्याला बरं करण्याचं, लाजरस आजारी होता, सिरियस होता, प्रभू येशू ख्रिस्ताला बरं करण्याचं सामर्थ्य होतं, तो करू शकत होता, पण तरीही तो लाजरला बरं करायला गेला नाही, तो ताबडतोब त्या ठिकाणी गेला नाही. कारण देव पित्यावर अवलंबून राहून तो प्रत्येक गोष्ट करीत होता आणि देव पित्याने त्याला थांबवलेलं होतं, मार्गदर्शन केले होतं. पित्याने त्याला हे प्रगट केलं होतं की बरं होण्यापेक्षा अधिक मोठा चमत्कार त्या ठिकाणी होणार आहे आणि अधिक मोठं गौरव होणार आहे. म्हणून प्रभू येशू ख्रिस्त आणखी दोन दिवस त्याच ठिकाणी थांबला. तो ताबडतोब उठून गेला नाही. आणि ज्यावेळेस तो दोन दिवसानंतर पोहोचला त्यावेळेस लाजरला मरून चार दिवस झालेले होते. आणि आपल्याला माहीत आहे की प्रभू येशू ख्रिस्ताने मग लाजरला मृतातून जिवंत केला. जर प्रभू येशू ख्रिस्त लाजर सिरियस आहे म्हणून आला असता तर फक्त लाजर बरा झाला असता, पण पित्याच्या इच्छेप्रमाणे चालल्यामुळे बरं होण्यापेक्षाही मोठा चमत्कार त्या ठिकाणी झाला की मृत लाजर मरणातून जिवंत झाला. आणि हे कशामुळे? प्रभू येशू ख्रिस्ताने पित्याचं ऐकण्यामुळे, त्याने उतावळेपणा केला नाही म्हणून. तर हे एक उदाहरण प्रभू येशू ख्रिस्ताच्या बाबतीत आहे की ज्यावेळेस आपण देवावर, त्याच्या पवित्र आत्म्यावर अवलंबून राहतो, आपल्या मागण्या आणि पलीकडे तो कार्य करत असतो. काही वेळेस लोकांना हे समजत नाही, काही वेळेस आपल्या जवळच्यांना सुद्धा हे कळत नाही की आपण ताबडतोब का रिॲक्ट करत नाही, ताबडतोब काहीतरी का करत नाही. पण धीर धरा, निराश होऊ नका. लोक तुमचा धीर किंवा तुमचा संयम समजू शकणार नाही. त्यांना वाटेल की तुम्ही काहीच कसं काही करत नाही. पण हरकत नाही, देवावर अवलंबून राहा आणि त्याच्या हाती सर्व काही सोपवून घ्या. त्याच्या टायमिंगने चालायला शिका. जरी लोक आपल्याला समजले नाही तरी आपला स्वर्गीय पिता, आपला देव आपल्याला समजतो हे आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून खरा प्रॉब्लेम जो आहे आपला तो आहे उतावळेपणा, घाई. आणि ज्यावेळेस आपण घाईघाईने काहीतरी करायला जातो त्यावेळेस जे काही आपण करतो त्याला आपण जबाबदार असतो, देव नाही. आणि म्हणून जे काही घडलेलं आहे त्याची जबाबदारी परमेश्वर देव स्वीकारत नाही. हां, आपण घाईघाईने काहीतरी केल्यामुळे, प्रॉब्लेम झाल्यामुळे तो आपल्याला त्याच्यातून उलट सोडवतो, पण जे काही झालेलं असतं आपल्या उतावळेपणाने, घाईघाईने, त्याला देव जबाबदार नसतो, हे ध्यानात ठेवा. आणि म्हणून महत्त्वाची गोष्ट ही आहे की टायमिंग किंवा वेळ काळ, योग्य गोष्ट केलीच पाहिजे, पण योग्य वेळी योग्य गोष्ट करणं हे महत्त्वाचं आहे.
आता काही शास्त्राभाग आपण या विषयाचे बघू. याकोबाचे पत्र पहिला अध्याय एकोणावीस आणि वीस. माझ्या प्रिय बंधूंनो, हे लक्षात ठेवा, प्रत्येक मनुष्य ऐकण्यास तत्पर असावा, बोलण्यास सावकाश असावा आणि रागास मंद असावा. बघा, ऐकण्यास तत्पर किंवा लवकर आणि बोलण्यास सावकाश. पण बरेच वेळेस आपण हे या उलट पाहतो नाही का, की लोक बोलायला, आपलं मत मांडायला तत्पर असतात, घाई करतात. आणि म्हणून आणि मग पुढं असं लिहिले की मनुष्याच्या रागामुळे देवाचे नीतिमत्व नीतिमत्वाचे कार्य घडत नाही. याकोबाचे पत्र एक एकोणावीस आणि वीस. बरेचसे लोक बोलण्यात घाई करतात, परंतु ऐकण्यामध्ये ते मंद असतात आणि म्हणून ते कधी नीट ऐकू शकत नाहीत आणि नीट समजू शकत नाही की समोरच्याला काय म्हणायचं आहे, कारण त्यांच्या डोक्यात त्यांचे विचार, त्यांची बाजू मांडणं त्यांना पडलेलं असतं. पण याच्या उलट याकोबाचे पत्र एकमध्ये सांगितले की हे लक्षात ठेवा की प्रत्येक मनुष्य ऐकण्यात तत्पर असावा, ऐकण्यात लवकर पाहिजे पण बोलण्यात सावकाश आणि रागास मंद असावा, कारण मनुष्याच्या रागामुळे देवाच्या नीतिमत्वाचे कार्य घडत नाही. रागाने, उतावळेपणाने जर केलं तर आपल्याला माहीत आहे की ते चुकीचंच होतं, होणारच. नंतर नीतिसूत्रे पंधरा आणि तेवीस या ठिकाणी असं लिहिलेलं आहे, मनुष्यास आपल्या तोंडच्या समर्पक उत्तराने आनंद होतो. म्हणजे योग्य उत्तर जर दिलं तर ते माणसाला आनंदित करतं आणि योग्य समयचे शब्द किती चांगले आहेत. नीतिसूत्रे पंधरा तीस की योग्य वेळी योग्य बोल, योग्य शब्द. बरेच वेळेस काय होतं माहिती आहे का, आपलं म्हणणं योग्य असतं पण ते बोलण्याची ती वेळ योग्य नसते, तो टायमिंग योग्य नसतो. म्हणून योग्य शब्द आपण कधी कधी चुकीच्या वेळेस बोलतो, जरी खरं आहे, बरोबर आहे तरी. म्हणून योग्य वेळीच योग्य गोष्ट बोलली पाहिजे. आणि तसं नाही केलं तर आपल्याला माहीत आहे की किती प्रॉब्लेम होतात नाही का. उपदेशकाचं पुस्तकाच्या तिसऱ्या अध्यायामध्ये समयाबद्दल सांगितलं आहे की टायमिंग, वेळ, काळ, समय.
उपदेशक तीन आणि वचन एक ते आठ मध्ये असं लिहिलेलं आहे, प्रत्येक गोष्टीला नेमलेला समय असतो, प्रत्येक गोष्टीला, आणि आकाशाखाली प्रत्येक कार्याला समय असतो. जन्माला येण्याची आणि मरण्याची वेळ असते, रोपं लावण्याची आणि ते उपटून टाकण्याची वेळ असते, ठार मारण्याची आणि बरे करण्याची पण वेळ असते, मोडण्याची वेळ आणि बांधण्याची वेळ असते, रडण्याची वेळ आणि हसण्याची वेळ असते, शोक करण्याची वेळ आणि नाचण्याचीही वेळ असते, धोंडे फेकून देण्याची वेळ आणि धोंडे गोळा करण्याची वेळ असते, दुसऱ्या लोकांना आलिंगन देण्याची वेळ आणि आलिंगन आवरून धरण्याची वेळ असते, गोष्टी पाहण्याची वेळ असते आणि पाहणे थांबविण्याची वेळ असते, गोष्टींचा संग्रह करण्याची वेळ असते आणि ते फेकून देण्याची वेळ असते, वस्त्र फाडण्याची वेळ असते आणि शिवण्याची वेळ असते. आणि आता ऐका, शांत बसण्याचीही वेळ असते आणि बोलण्याचीही वेळ असते. पण बरेच वेळेस जेव्हा शांत बसायचं तेव्हा आपण बोलतो आणि जेव्हा बोलायचं असतं तेव्हा आपण शांत बसतो. म्हणून टायमिंगसुद्धा महत्त्वाचा आहे, कधी केव्हा काय बोलायचं आणि कधी शांत राहायचं. प्रेम करण्याची वेळ असते आणि द्वेष करण्याची वेळ असते, युद्ध करण्याची वेळ आणि शांती करण्याची वेळ असते. उपदेशक तीन एक ते आठ. आता धीर याच्या उलट शब्द आहे उतावळेपणा किंवा घाई. आणि उतावळेपणा किंवा घाई जर केली तर त्याचा त्रास आपल्याला मानसिकरित्या, शारीरिकरित्या आणि अनेक प्रकारे होत असतो. उतावळेपणा करणं हे घातक असतं. त्याच्यात काय फार शौर्य नाही किंवा फार मोठा आपण पराक्रम केला असं नाही. उलट घाईघाईने उतावळेपणा केला तर बऱ्याचशा चुकीच्या गोष्टी घडतात. आणि हेच कारण आहे की आज अनेकांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, बिलीवर लोकांचं सुद्धा. मेंटली, मानसिकरित्या त्यांना जरी शास्त्राचं ज्ञान असलं, ते जरी चांगले गाणे म्हणत असले, चांगल्या प्रार्थना करत असल्या, परंतु ते मेंटली, मानसिकरित्या डिस्टर्ब्ड आहेत, अस्वस्थ आहेत. ते रिलॅक्स, स्थिर, शांत असं नाही आहे, ते जरी दाखवत असले तरी. याचं कारण हे आहे की धीर नाही आहे, उतावळेपणा आहे, चंचलपणा आहे. आणि याविषयी स्तोत्रकर्ता काय म्हणतो आपण वाचू. स्तोत्र दाविदाने त्याच्या स्तोत्रात काय लिहिले, स्तोत्र सदोतीस आणि वचनं सात ते नऊ. परमेश्वरासमोर स्तब्ध राहा किंवा शांत राहा आणि धीराने त्याची वाट पहा. धीराने त्याची वाट पहा. जर मनुष्य दुष्ट योजना आखतो, कोणी आपले वाईट मार्ग सिद्धीस नेतो, तर काळजी करू नको.
रागवू नकोस, संताप करून घेऊ नकोस, त्याने फक्त त्रास होतो. कारण दुसरे जे करतात त्याला आपण जबाबदार नाही, आपण त्यांना बंद करू शकत नाही. म्हणून ते तसं वागतात किंवा करतात म्हणून आपण मनस्ताप करून घ्यायचा नाही. रागावू नकोस, संताप करून घेऊ नकोस, त्याने फक्त त्रास होतो. कारण दुष्कृत्य करणारे नाश पावतील, परंतु जे परमेश्वराची वाट पाहतात त्यांना देशाचे वतन मिळेल, किंवा त्यांना जे काही देवाने राखून ठेवलेला आशीर्वाद आहे तो मिळेल. पण कधी धीर धरून वाट पाहिली तर, उतावळेपणा जर नाही केला तर. स्तोत्र सदोतीस सात ते नऊ. म्हणजे धीर धरणे किंवा Patience याचा बेसिस, याचा बेस किंवा आधार काय आहे की वाट पाहणे किंवा प्रतीक्षा करणे. आपण जर वाट पाहिली, प्रतीक्षा केली तर आपल्याला आपलं वतन मिळेल, आपल्याला आपला वाटा मिळेल. पण जर धीर धरला नाही तर आपला वाटा, आपलं वतन हे आयुष्यात आपल्याला देवाने नेमलेलं जे आहे ते मिळू शकणार नाही. नीतिसूत्रे एकोणावीस आणि वचन दोन, ज्ञानाशिवाय इच्छा असणे सुद्धा चांगले नाही. उगीच आपण एखाद्या गोष्टीची इच्छा धरतो की असं झालं पाहिजे, तसं झालं तर, असं झालं तर, पण त्याचा काही ज्ञान किंवा काही कल्पना नसते. ज्ञानाशिवाय इच्छा असणे सुद्धा चांगले नाही आणि जो कोणी उतावळ्या पायांचा आहे तो वाट चुकतो. बघा, उतावळ्या पायाचा मनुष्य वाट चुकतो. नीतिसूत्रे एकोणावीस दोन. ज्ञान असण्यासाठी धीर असणं आवश्यक आहे, धीर धरणं गरजेचं आहे. पण जर आपण उतावळेपणा केला तर आपण वेगळ्या दिशेला जाऊ, चुकीच्या दिशेला जाऊ, आपण वाट चुकू. आणि मग नीतिसूत्रे एकवीस आणि वचन पाच, परिश्रमपूर्वक केलेल्या योजनांमुळे भरभराट होते. म्हणजे योग्य रीतीचं जर प्लॅनिंग केलं तर आपण समृद्ध होऊ शकतो, भरभराट होऊ शकते. परिश्रमपूर्वक केलेल्या योजनांमुळे भरभराट होते, पण जो घाईघाईने कृती करतो तो केवळ दरिद्री होतो. आणि मी तुम्हाला सांगतो की आज असंख्य लोक, ख्रिस्ती लोकसुद्धा उतावळेपणा, घाईघाईने चुकीच्या मार्गाने धन संपत्ती मिळवण्याच्या मागे आहेत. एकच आशीर्वाद त्यांच्या पुढे आहे की आपल्याला जर धन संपत्ती मिळाले तर आपण आशीर्वादित होऊ. पण ज्यांच्याजवळ आहे त्यांना विचारा ना जरा की खरंच ते आशीर्वादित आहे का, त्यांना शांती आहे का.
तर योग्य रीतीचं प्लॅनिंग, परिश्रमपूर्वक जर योजना केली तर समृद्धी येते. पण काहीतरी खोटं नाटं चुकीचं करून आपण घाईघाईने पैसा मिळवण्याचा, श्रीमंत होण्याचे धडपड घाईघाईने प्रयत्न केला तर केवळ दारिद्र्य येते, असं शास्त्र सांगतं नीतिसूत्रे एकवीस पाचमध्ये. आणि जर आपण कोणता व्यवसाय, बिझनेस करीत असाल त्यांच्यासाठी हे फार महत्त्वाचं आहे. कारण जर तुम्ही उतावळेपणा, घाई केली, टायमिंग चाललं नाही तर तुमचे निर्णय चुकीचे होऊ शकतात, तुमचं नुकसान होऊ शकतं. आणि शेवटी नीतिसूत्रे एकोणतीस आणि वचन वीस, कोणी आपल्या बोलण्यात उतावळा आहे अशा मनुष्यास पाहतोस काय, किंवा असा मनुष्य पाहिला काय? कोणता? की जो बोलण्यात उतावळा आहे, घाईघाई करतो, ज्याला पटकन स्वतःचं मत मांडण्याची घाई असते, त्याच्यापेक्षा मूर्खाविषयी अधिक आशा आहे. म्हणजे असा व्यक्ती मूर्खापेक्षाही भयंकर आहे. ज्यावेळेस मी हे स्टडी करत होतो मलाही आश्चर्य वाटलं की शास्त्र <clears throat> मूर्ख कोणाला म्हणतं? उतावळा माणूस, घाई करणारा, घाईघाईने कृती करणारा हा मूर्खापेक्षाही भयंकर आहे असं शास्त्र सांगतं. त्याला कोणतीही आशा नाही, प्रॉब्लेम होणारच. आणि म्हणून शास्त्र सांगतं की अशा रागिष्ट मनुष्याची संगत धरू नको.
खुशी.
तर ह्या सर्व शास्त्रभागावरून आपल्याला हे दिसून येतं की धीर धरायला शिकणं हे किती महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला जर यशस्वी व्हायचं असेल, आपल्याला जर देवाच्या आशीर्वादात चालायचं असेल, आपल्याला जर आपलं वतन मिळवून घ्यायचं असेल तर धीर आपल्यामध्ये डेव्हलप होणं, धीर धरायला शिकणं हे महत्त्वाचं आहे. आज आपण इथेच थांबू. ही Series कंटिन्यू होईल आणि पुढच्या स्टडीमध्ये पुढच्या आठवड्यात आपण पवित्र शास्त्रातले असे तीन महान लोक पाहू की जे धीर धरायला शिकले आणि म्हणून ते यशस्वी झाले. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.